नमस्कार, सकाळचे 9 वाजता NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा. पाहणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी, मात्र त्याआधी एक नजर टाकूयात आत्ताच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स. मणिपूरमध्ये मुसळधार पाऊस, राजधानी इम्फाळच्या काही भागात पूर. इम्फाळची नदी दुथडी भरून वाहू लागली. रमेल वादळाचा ईशान्य भारतात हाहाकार. पावसाळी वादळामध्ये 33 जणांचा मृत्यू, अनेक ठिकाणी घरांची पडझड, तर अनेक ठिकाणी झाडंही कोसळली. दिल्लीच्या काही भागात रेकॉर्ड ब्रेक, 50 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. गेल्या वर्षीच्या तुलनेत 5 अंश सेल्सिअसनं तापमान वाढलं. मुंबई, ठाण्यासह कोकणात पावसाची शक्यता. पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज. कोल्हापूर, सातारा, नांदेड, लातूरमध्ये पावसाची शक्यता. राज्यातील धरणामध्ये 23% जलसाठा. येलदरी धरणामध्ये 28%, कोयना धरणात 15.47%, जायकवाडी धरणामध्ये 5% पाणीसाठा शिल्लक. पिंपरी चिंचवडमध्ये उद्या पाणी पुरवठा बंद. जलशुद्धीकरण केंद्राच्या देखभाल दुरुस्ती कामासाठी पाणी पुरवठा राहणार बंद. पाणी साठवून ठेवण्याच्या सूचना. सांगलीच्या तासगाव मणेराजुरी मार्गावरती मध्यरात्री आल्टो कार ताकारी कॅनॉलमध्ये कोसळून भीषण अपघात. एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू, महिला गंभीर जखमी. आरोपीच्या रक्ताचा नमुना बदलण्यात डॉक्टर अजय तावरे हाच मास्टरमाइंड. विशाल अग्रवालनं डॉक्टर अजय तावरेंशी संपर्क साधला, त्यांच्याच आर्थिक व्यवहारात झाला. अतिवरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची माहिती. पालघरमध्ये 14 तासानंतरही रेल्वे वाहतूक विस्कळीत. लांब पल्ल्याच्या गाड्यांना पालघर ते विरार दरम्यान सर्व रेल्वे स्थानकांवर थांबा. आणि.